हॅलो, आम्ही आहे आद्विक. आपण चाललेलो आहे जत्रेत.
नमस्कार.
माझं नाव आद्विक.
नमस्कार, मी स्वरांजली. स्वागत आहे तुमचं या नवीन ब्लॉगमध्ये. तो ब्लॉग बनवायचे कारण आहे शिरवळची यात्रा. तर मी तुम्हाला माझे घर दाखवते.
On the corner.
या, तर तुम्हाला मी माझं घर दाखवते व सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला तर मग आमच्या मामाचं घर पाहून घेऊ. हा आहे मोठा हॉल आणि हे थोडंसं अंडर कन्स्ट्रक्शन काम आहे. या आहेत वहिनी आमच्या.
ह्यांचं नाव आहे कांचनताई.
हो.
ही आहे ही आहे माझी मातश्री, तिचं नाव आहे शुभांगी.
आणि
ही आहे माझी आत्तू. ही आहे माझी आत्तू, ती पोळ्या लाटत आहे व ही आहे माझी काकी. हे आहे आमचं किचन.
तर व्लॉगचं इंट्रोडक्शन तुम्ही पाहिलं स्वराच्या आवाजात आणि आलोय यात्रेला शिरवळच्या मामाच्या. तर चला तर मग बघूयात आता इथून पुढे काय काय धमाल होते तुम्ही. तर बघू शकता तुम्ही, आले आले मला इथे कसं कामाला लावलंय.
तर आता रात्रीची वाजले आहेत अकरा आणि आम्ही चाललो आहोत सगळ्या जत्रेमध्ये फिरायला. तर चला, आपण सगळ्या जत्रेमध्ये फिरायला जाऊया. तर आम्ही चाललेलो आहोत जत्रेमध्ये फिरायला.
तर- घरातले झोपले सगळे आणि ह्या बारक्या चिली पिली लोकांना घेऊन आम्ही चाललोय छोट्या छोट्या पाळण्यात बसायला. तर चला तर यांची गंमत दाखवतो पाळण्यात कशी हवा करतात.
छोट्या छोट्या
आणि हे जे माझ्या पाठीमागं दिसतोय हा आमच्या मामाचा बंगला, एक नंबर विषय खोल. तर हा आमचा मोठा बंधू लेकरांना घेऊन चाललाय आता पाळण्यात बसायला. आणि आम्ही सिंगल आहे, त्यामुळे आम्ही निवांत आहे, काही टेन्शन नाही आम्हाला. आम्ही निवांत जत्रा बित्रा फिरणार, भाऊ भाऊ एन्जॉय करणार, सुट्टी नाही.
मी काव्या. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
यात्रा स्पेशल वहिनींची मेहंदी आणि दादा तिकडे थांबलाय वहिनींना लांब सोडून. तर वहिनी आणि दादांची आपल्याला आपल्या चॅनलवरती एक पॉडकास्ट अरेंज करायची, ते आपण नक्कीच करूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मामा राहिला होता यायचा, मामा आलाय. हर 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 व्हिडिओ ते. मामी पण आले आमच्या. चला आता जाऊया यात्रा फिरायला. तर सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेऊन चाललो आता यात्रा फिरायला.
भव्य दिव्य अशी जबरदस्त यात्रा भरलेली आहे, खतरनाक. हा,
City knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight.
तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये ज्यावेळेस बसायचं वय होतं त्यावेळेस पैसे नव्हते आणि आज पैसे आहेत तर वय नाही राहिलेलं. तर मित्रांनो, काय आता सांगू तुम्हाला, म्हणजे दिवस असे असतात, त्यामुळे आहे या वेळेचा उपयोग करून घेणंच हेच सध्याचं लक्ष आहे. हे आमचे दोन कसले हवा करतात. इथले शंभर रुपये आणि दोनच मिनटं पाळणा फिरवला, त्यामुळं काही नाराज झाले आमचे. चला अमेरिका, लंडन, दुबई जर जायचं असेल तर इथं विमानं लागलेली, हेलिकॉप्टर बाई प्रायव्हेट आहेत, जाऊ शकता तुम्ही. जायचं का शुभम तुला?
हो, लवकरच
लवकरच पोचल्यावरती फोन कर.
करतो.
तुला कुठल्या विमानात, कुठं, कुठल्या हेलिकॉप्टरमध्ये, कुठल्या देशात जायचं सध्या?
मला स्वित्झर्लंडला जायचे आणि मी ब्ल्यू कलरच्या विमानात बसणार.
चालतंय चालतंय, ठीक आहे, डन.
Okay, bye.
बस पोचल्यावरती फोन कर. हा बाई, या बारक्यांचंच बरं आहे, किती बी वेळ राईड भेटते, मोठ्यांना दोन मिनिटात विषय खोल. काव्या हाय.
Graffiti on the wall.
पाळण्यात बसून हे पोरग कटाळलंय,
तिकडे बघ.
पाळण्यात बसून कटाळलोय सांगितलं. असं कर, असं कटाळलोय मी, कर की येऊ. तर रात्री आमच्या कार्यकर्त्यांना घरी सोडलं आणि त्याच्यानंतर मी छबीना बघायला गेलो. तुम्हाला तर माहितीच आहे, नेहमीप्रमाणे मी ब्लॉग करायचं विसरून गेलो आणि सकाळी उठून घरी गेलतो. आता घरून चाललोय पुन्हा शिरवळला. तर चला तर मग आज दुसऱ्या दिवशी काय थोडीफार धमाल होती ते पण बघणार आहे. आता ह्यावेळेस मामाची यात्रा आहे, प्युअर व्हेज, शेर कभी घास नाही खाता, पण आता ह्यावेळेस घास खावंच लागणार आहे, ऑप्शन काहीच नाही आहे. असं आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त अशा तडकत्या भडकत्या उन्हात ना आई आपल्याकडे फोर व्हीलर पाहिजे. असलं जबरदस्त ऊन लागतंय ना भाई, खतरनाक, म्हणजे शब्दात वर्णन करू शकत नाही, एवढं बेकार ऊन लागतंय. ही आमच्या मामाची पोरगी, चायनीज मॉडेल, तिने आत्ता आम्हाला झोपत नाही उठावलं, लाता मारून, बुक्क्या मारून, मोबाईल लपून. डाकू लय मोठी.
स्वतःला बनेल फिरतोय असा, आ?
हिचा हिचा या काव्याचा रिझल्ट लागलाय आणि काव्या झाली आहे pass. Congratulation Kavya, A one पडल्यामुळं. कॉंग्रॅच्युलेशन म्हणलं काय म्हणतात?
Thank you.
Okay. मस्त मध्ये दुपारची झोप बीप काढून भोर शिरवळ भोर करून परत आलोय आता आम्ही गावदेवी म्हणजेच अंबिका माताच्या दर्शनाला. चला तुम्हाला मंदिर दाखवतो.
Paint the struggle and climb. The clock keeps spinning, but I'm owning my time. Words like puzzle pieces fitting tight in the rhyme. Snares punch louder than the city's own shine. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Beat kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight.
मस्त दिसतंय.
Street lights flicker on this endless.
तर फायनली झालंय अंबा मातेचं दर्शन आणि तुम्ही बघू शकता दर्शनासाठी झालेले कष्ट, फुल घामाघूम. आता तुम्हाला पाठीमागचा परिसर दाखवतो मंदिराचा. हे तुम्ही बघू शकता मंदिराच्या पाठीमागचा परिसर अतिशय सुंदर आहे आणि समोर जे दाखवली ती मंदिराची सजावट. मस्त मध्ये अंबाबाई देवीचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आता परत. कुठे जायचं शुभम आपल्याला आता?
यात्रेत फिरायला.
यात्रेत फिरायला. तर आता बघू भाऊ काय खरेदी करतोय. मग आता काय आम्ही सिंगल आहे त्यामुळे आमच्या काही खरेदीचा टेन्शन नाही. बघू तरी. राईट. कशी आहे गर्दी? होय शुभ्या, कशी आहे गर्दी?
फुल गर्दी.
फुल ना? ओके मध्येच. भाऊचा गॉगल कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. भाऊची खरेदी चालली, लय महागातले गॉगल आहेत बाई.
काय तुम्ही आता शिरवळ मधील गर्दी पूर्ण पूर्ण लोक आता आलेले आहेत आणि खूप खरेदी वगैरे चालू आहे इथे बघा.
आणि चालायची हाल.
आणि माहोल किती गर्दी आहे इथे.
<laughs>
पन्नास रुपये मध्ये
कसा आहे आवाज? <laughs> पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. या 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 शिरवळच्या जत्रेला या. चालायला काही जागा नाहीये. तो भाव आता मोठं कष्ट घेतोय, हे गेम खेळतोय कशासाठी? ते या वरच्या टेडीसाठी. तर आपण बघू त्याच्या प्रयत्नानं यश येतंय का. हा शुभम, कर ना प्रयत्न भावा.
होतच नाही ते.
होत नाही पण आता तुला करायचंय. वा बघा,
इनाम काय पण
इनाम आहे, काय पाहिजे ते घेऊ शकता.
शेवटी शुभम भाऊ, तुमचं स्वप्न अपूर्ण राहिलं टेडीचं.
हा, पूर्णच राहिलं.
जाऊ दे आता. आता दुसरी गेम खेळायची का?
हा, खेळूयात.
चल, आता नवीन गेम खेळू. हे कुठली गेम आहे? लकी बिस्किट इनाम योजना. यात हे बॉल नंबर नाही टाकायचे, सुट्टी द्यायची नाही.
नंबर येणार का?
शुभम भाऊचा दुसरा प्रयत्न गिफ्ट साठी. हा, इथं टेडी नाहीये. जाऊ दे, चल कर प्रयत्न. सहा तीन नऊ. बक्षीस मिळालंय, दाखव शुभम काय बक्षीस आपलं. पन्नास रुपयाचे बक्षीस भेटलंय खेळ खेळून. इकडं होगी, कॉंग्रॅच्युलेशन बाबा. आमच्या दादाला प्रश्नच पडलाय, चाळण आम्ही कुठून आणली? तर सांग शुभम बाबा, कुठून आणली? मी सांगू का? सांग. खेळायला खेळ खेळला तुम्ही याच्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल, अं, खेळ खेळला आणि त्याच्यामध्ये एवढं मोठं बक्षीस भेटलंय. आता घरच्यांच्या हस्ते काय सत्कार होतोय आमचा काय माहिती. चला तर मग पन्नास पन्नास मध्ये दहाची वस्तू.
पन्नास घालावं, पन्नास.
जाऊ दे आता काय बाई, विषय कोण. हे पोरगी अशी फुकट असते. तर आमची झाली यात्रा फिरून आणि हा ब्लॉग मी इथे समाप्त करतोय. तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. आमचे कार्यकर्ते झोपलेत आता मस्तमध्ये. तर भेटूया आपण आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.